Ready, action.
नमस्कार मित्रांनो, तर आज तुमचं स्वागत आहे कृष्णाच्या गमती जमती या चॅनलमध्ये. आणि आज आपण फॅमिली गेम घेणार आहोत. आणि तर फॅमिली गेम कसा आहे, साधा आणि सोपा आहे. हे बघा, या ठिकाणी हे खोका आहे आणि या खोक्यामध्ये काय खायच्या आणि म्हणजे सगळ्या खायच्याच वस्तू इथं तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आलं, स्टिंग, या ठिकाणी गुलाबजामुन आहे, या ठिकाणी कांदा आहे, या ठिकाणी हे जे काय तुम्हाला दिसतंय ते सगळ्या गोष्टी आहेत. आणि या ठिकाणी आहे ते असे नंबर आहेत बघा. अवघ पिवल्या, तर या ठिकाणी नंबर आहेत. ओके, तर सगळ्यांना आपण नंबर चूज करायला लावणार आहे. तर त्या नंबर खाली काय गोष्टी येतील, तर ती गोष्ट त्यांनी खायची आहे आणि पूर्ण खायची आहे.
बरं, चिटिंग नको, मी एक सांगू का? काचत सगळं दिसतंय.
अगो खरंच दिसतंय की.
लय मोठा घोटाळा झाला रे. नाही, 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 नाही. लय मोठा घोटाळा झाला. एक, एक, नाही ना दिसत आता?
नाही नाही, थांबा थांबा, थोडं थोडं दिसतंय.
तर आता काय करू आपण मित्रांनो, ए आता आपण आता हे नंबर आहे, सायलेंट नंबर आहेत 1 2 3 4 6 7 पर्यंत बरं का असे. तर आता मी हे चेंज करतोय, तर तुम्ही पलीकडे बघा. ए ए ए होय, लावतो लावतो, मी लावतो.
7 नंबर.
तुझा तुझा.
ए आपा लावतो तुझा. निघ निघ निघ, कळतंय इथं 7 नंबर. ए पलीकडे बघा. ए, तू पण, तू पण.
चला, तिकडं.
ए कृष्णा, तिकडे बघ. हा, तर आता आपण चेंज करू मित्रांनो. ह्यांनी ध्यानात ठेवलं इथं काय काय. तर आता आपण चेंज करू काय काय आपण बघा. ए शंभू,
नाही.
ए अजिबात चिडायचं नाही. हा, आता हे कळलं. थांबा एक मिनिट हा. ए कोणी
ए बघ ना का.
चिटिंग करायचं नाही अजिबात.
चिटिंग करायचं नाही.
ओके, थांब थांब, एक मिनिट थांब रे, ते नीट धर कॅमेरा, नीट धर, मी चेंज करतोय ना.
हा.
तर ओके, तर
नाही नाही नाही, ओके.
काय काय?
अजून नाही.
हा हा.
अजून नाही, ओके नाही.
तर
हा, आता ओके, आता ओके, आता हा.
आता आता ओके. ए ए कोणी बघायचं नाही.
हा.
ओके.
ओके, हा.
तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल इथं काय काय आपण कसं कसं चेंज बिंज केलं या. कुणाच्या नशिबी काय भेटते माहित नाही. तर या ठिकाणी पहिला नंबर स्वीकारण्याचा बघूया लाभ कोणाला भेटतोय. चला, टन टन टन.
चल माघारी.
चला माग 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 माग. थांबा थांबा थांबा, आता मी सांगतो. ए ए खुनो खुनी करायचं ना तुला आता सांगतोय. ए आता सांगतोय, स्टिंग साठी खुनो यांच्या या सागरचा आणि शंभूचा जुगाड लावला, स्टिंग साठी खुनवायचा नंबर.
माझ्या संग लय जण जुगाड आहे.
तू जर कॅमेरावाला हल्ला पाहिजे पहिला. ओके, आता हिला घेतलं कारण ही रडते म्हणजे.
कसं बघ.
ओके बाळा, ओके तर चला, पहिला जो नंबर आहे कोणाला?
<laughs>
पहिला कृष्णाचा नंबर.
कृष्ण.
ओके, कृष्णा काय निवडतोय बघू.
हम्म.
याच्यापैकी एक निवड कुठलं घ्यायचं? नाही नाही, पहिलं तू.
बर, पहिला कृष्णा. बर, कोण?
हा, दाजी.
बर, पहिला दाजा, पहिला दाजा.
शंभूच.
ओके, रेडी.
ये दाजी.
खायचं? Ready ready.
त्याच्या हाताकडे बघ.
अयो.
हात नाही. ए, डोळे. ए शंभू, ए शंभू, डोळे बिळ काय नाही.
ए शंभो घ्या.
ए कॅमेरावाल्या, ए गप. ए, शंभू नंबर सांग तुझा. ए तू इकडे बघ माझ्याकडे.
7 नंबर. ए थांब की, सागर सागर.
शंभू नंबर सांग तुझा. सागर.
हा
हा हा
ए ए, सागर, चिडू नको रे, चिडू नको.
नाही दाखव.
हा हा हा.
खाऊ दे ना त्याला काय खायचं. तुला काय करायचं?
ए, हो, काय खायचंय बाबा तुला?
ए सांग नंबर सांग, नंबर सांग.
किती नंबर? नंबर सांग.
तसं 10 नाही ते 7 नंबर.
ए नंबर सांग. 7 नंबर येत. चल मागे ये.
हा.
कुठला नंबर? कोणता नंबर? सागर, सागरकडे बघू नको रे. हा चल के.
ए 6 नंबर
ए घे लवकर.
2.
ए, ए, 2 नंबर काय बघा, 2 नंबर काय बघ, 2 नंबर,
2 नंबर, 2 नंबर
त्याच्याकडे
2 नंबर मिरची.
मिरची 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 मिरची.
घे घे.
ए, ए, सागर, 2 नंबर मिरची आणि खायची.
थांब त्या.
चल, आणि सांगायचं नाही बाकीच्यांना कुठं कुठं काय काय.
इकडे इकडे. हा इकडे
गप बसा, इकडे तिकडे बघू नको.
ए
इकडे इकडे.
हा चल रेडी. मिरची खाऊ नको, चल
दोन
हा
मिरची खा. ए थांब, मिरची खा,
हा
बाजूला,
मिरची खा. ए पुढे आण ह्याच्या तोंडावर आण कॅमेरा.
हा हा.
खाय खा मिरची. हा मोबाईल पाहिजे.
दोन मिरच्या, दोन दोन, अजून एक.
खा मिरची, खा कचा कचा, 2 तरी खा कचा कचा.
हम्म.
ए गोल ना कर, पण कचा कचा मिरची खा.
खा.
ए नाही नाही, खा खा खा.
नाही नाही, कसं आहे?
स्टिंग पाहिजे काय? हा आणि नंबरसाठी असा गुन्हा होता कॅमेरामॅनला. स्टिंग पाहिजे काय रत्ताळ्या? हा हा चला आता गपचूप गुन्हा आणि तिकडे मागं बस.
माग माग त्याला लाईनीत माग उभं राहू द्या.
इकडून ए इकडं तू कुठं? हा हा खुलवायचं नाही आता.
तू आहे.
पूजाचा नंबर.
आता मामीचा नंबर. हा
ओके. हा हा पूजा पूजा पूजा.
मामी. हा
ए कोणी बघितलं रा?
दोन दोन नंबर बाजूला, दोन नंबर बाजूला.
2 नंबर बाजूला.
हा, 2 नंबर बाजूला.
रेडी. काय घ्यायचं पूजाला? पूजा कितवा नंबर घ्यायचा? ए तू गप्प आहे.
ए गेला की
हा काय घ्यायचं, काय घ्यायचं?
किती नंबर सांगा बरं.
ए ए कुणाकडे?
माझ्याकडे बघते सगळे.
वेळ जातोय, वेळ
कॅमेरामॅनला लालच देण्यात येत आहे इथं.
वेळ.
काय 3 नंबर?
3 नंबर.
3 नंबर काय? पुढे येऊन बघ पूजा, पुढे येऊन बघ.
पुढे या पुढे या पुढे या पुढे या पुढे या पुढे या पुढे या.
3 नंबर काय? 3 नंबर काय? वा!
वा.
3 नंबर आहे आलं. ए, ए, तू चल चल तिकडं, चल चल तिकडं. खुनवा खुनी करते माणसाला.
वहिनी खाऊन दाखवा,
ओके, 3 नंबर आले. तर 3 नंबर आला आहे.
खाऊन दाखवा,
तर बघू आता किती येत हिला.
खाऊन दाखवा वहिनी, चव दाखवा सगळं.
खा, खाऊन दाखव. खा खा, ए खा. अगं चांगलं असतं सेहतीसाठी.
वहिनी
कांदा राहिलाय ना.
ए, चांगलं खाते केला का माकडावली खाते खा. हा? खा की. खा, घेऊन टाक आणि चल हो तिकडे आता. आउट आउट, कुणाला सांगायचं नाही.
कृष्णा.
मिरच्या खाल्ल्या.
हा चला चला, कुणाच नाही. ए इकडे बघा आता ताईचा नंबर. हा हा ताईचा नंबर 3 नंबर काढून टाका.
हा हा, 3 नंबर काढा.
ओके. ए ए पूजा खुनवू नको ग.
ए, ए, माग माग तिकडे तिकडे जावा, तिकडे जावा.
चल तिकडं, चल तिकडं. हा हा ए
मला नाही कोणवर. मला एक.
हे नाही ए ए अलीकडे अलीकडे काहीच नाही.
ए एक नंबर, एक नंबरला काय बघ आता. एक नंबरला काय आहे?
ए, लय बेकार.
तायला गुलाबजाम आणला.
ए मला
मला तिखट लागलंय.
आमची पार्टनरशिप होती.
ए चल माग. ए आय चल इकडे.
आई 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 आई
आय तू ये, चल.
कृष्णा राहिला की.
थांब.
आय चल.
खाल्लंय मगाशी.
खाल्लं खाल्लं बघा.
आय चल लवकर. तर मित्रांनो बघा, सगळ्यात जास्त ज्यांना गुलाबजाम पाहिजे होते, ताईच्या नशिबात भेटलं, पण सगळ्यांनी खायला.
अयो, तिखट लागले.
नाही नाही, ऐका, मागाशी माव सगळ्याला विचारत होती तू कोणाला काय पाहिजे, सगळे गुलाबजामुन ते तुझ्या आलं शेवटी.
हा हा चल आय, काय काय कुठला नंबर घ्यायचा आहे ह्यापैकी?
मला प्यायचंय का?
आता याचे चार राहिलेत आहे.
हो.
ह्या चारी पैकी कुठला?
तिखट लागले आलं
4 5 6 7 कुठला पाहिजे नंबर?
मला 6 नंबर.
मिरची तिखट.
6 नंबर का? अयो आईला काय आलोय.
ये इकडे इकडे इकडे, पुढे या, पुढे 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 जा.
ये पुढे ये, तुम्ही मागे थांबा. ए आईला आलेली आहे स्टिंग.
अयो
टिंग.
थांब थांब थांब.
वा ठीक आहे.
ए थांब, ए थांब थांब, तुला देतो.
रड नको ना.
ए थांब रे. ए थांब, धर, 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 धर.
ए, दे, घे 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 घे.
ओके ओके घे. ए घे बाबा. ए
धर के हा, धर हा धर.
अरे रडतंय कोण, रडतंय कोण?
ए घे की. ए
परत परत ठेवा, इथं ठेवा, इथं ठेवा, परत.
ए धर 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 धर.
अरे घे ना मग घे धर.
अरे असला कसला लाड आहे तुझा.
ए, तू वळख का?
ए खिलाडी आउट, खिलाडी आउट.
बस जा जा.
दोन्ही बी आउट आउट.
आता इकडं, आता मित्रांनो आता राहिले मी, सागर आणि मयूर.
काय
तर आता कॅमेरा शंभू करणार आणि हे गिफ्ट बदलणार.
ए चेंज करणार
ए शंभू इकडे,
शंभू चल.
मी बदलू का?
शंभू इकडे चल.
ए ए ए
हा
कुठला काढला का नंबर एक त्याला?
हा शंभू चल, तू कॅमेरा चालव, गिफ्ट
काढला काढला काढला.
एक बी गेला.
बदल, आम्ही मागं तोंड करतो. चल लवकर.
हा
हा हा हा, आता मी गिफ्ट बदलणार.
ए कृष्णा
कसा कांदा कोणा कोणाला द्यायचा मी बघतो की.
बाटली, त्याला बाटली द्या.
चल लवकर.
हा देता.
हम्म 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 मी ठेवणार आहे.
धर रे.
काय करायला सांगतो का मला कोणता काय करायला?
काय नाही काय नाही. ओके. ए
जावा जावा.
मित्रांनो गिफ्ट किती राहिले तर?
तीन.
तीन.
मयूर सरांनी बघितलं. हा चेंज करायचं, चेंज करायचं काय?
नाही नाही, गिफ्ट राहिले 3 आणि आम्ही राहिलो तिघ जण.
हो असं नंबर आहे.
ठीक आहे, आता आम्ही मागं बघणार आणि शंभू गिफ्ट चेंज करणार.
ए चौघ.
ठीक आहे,
वहिनी चेंज.
हा
हा वहिनी वहिनी चेंज.
रेडी? ए ए पलीकडे मागं पिवड्या बदल तेवढं बघून सांग.
हा,
काय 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 बघू.
इकडं होत.
बदललं का?
बदलला का?
ए इकडे बघ रे.
बदलला का रे?
ह्याला ह्या हा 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 ओके ओके मामी सारखा.
बदललं का? ओके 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 का?
ओके Okay okay.
सगळ्यात पहिल्यांदा मी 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 मी
सागर हा तुम्हीच राहिलाय.
हा,
बर
नाही नाही.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, मी सांगणार पहिल्यांदा कोण, मी सांगणार पहिल्यापासून. चला, मी सांगणार आता पहिल्यापासून कोण.
हा ठीक आहे. कोण?
बघा पहिले पलीकड, पलीकड बघा की,
हा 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 ठीक आहे.
चेंज करायचं अजून.
पलीकड.
ओके.
ओके.
मी तर बघितलं काय दिसतंय.
ए गपरे.
एवढे माग बघ की काय हो ससा ससा.
जाऊन द्या की.
हा.
हा.
ठीक आहे का?
हा, आता मी सांगणार.
हा.
पहिलं तुम्ही. हा.
कोण?
तुम्ही.
मीच होय.
हा.
जवळ आहे की जरा. हा, ठीक आहे.
पहिलं तुम्ही. हा, सांगा.
दिसतंय की त्यात ना?
नाही दिसत.
तर पहिलं मला हा नंबर. ओके.
हा, okay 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 okay.
4 नंबरला मला आलेला आहे मस्का पाव.
ती नाही भेटलं, ती कुठून भेटलं, ती कुठून भेटलं, ही भेटलं तुम्हाला.
हे असं कसं लाईनीने ठेवलंय?
सांगायचं नाही, सांगायचं नाही कुणाला. मी ठेवलंय माझं, मी ठेवलंय
हिचा कडाला, हिचा कडाला.
माझं, मी ठेवलंय माझ्या पद्धतीनं.
हे असलं कसलं असतं?
ती गेम मध्येच नाही.
बरं, हे वय नसतंय.
हा, बघायचं बिगायचं नाही.
बरं चालतंय, चल चल, बरं चल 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 चल.
ए, कमी बोला ना.
ए चल, मला हे ना, ए चल तिकडं.
बघते कशाला घरी जाऊन बघितलं.
हे बघा मित्रांनो, ए गप्प आहे, मला हे आले, मी खाऊन दाखवा.
मी नाही बघितलं.
ठीक आहे, ए चल तिकडं.
हा.
ए, आता आता खाटला होतं.
गुलाबजाम खायला सगळी आली पटापटा.
थांबा, मी खाऊन दाखवला. मी कधी खोटं बोलतो? ए दोघं जण राहिली, चला निवडा.
चला. अगं नाही ना, ते तिथं ठेवायचं.
आई गप्प.
मी ठेवतोय ना माझं मी.
रेडी, ऍक्शन. 2 नंबर पैकी सांगा.
हा, चला सांगा.
कोण
कोणाला घ्यायचं?
वरिष्ठ इथं वरिष्ठ.
वरिष्ठ अधिकारी
हा हा.
अधिकारी?
द्या.
कांदा कांदा तेवढा येऊ नये.
कांदा नसतोय.
नसतोय.
काहीच नाही तिथं.
ए, काय काय ऐकत अलीकडे
हा, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही तिथं.
अलीकडे हो. खा कांदा, कांदा खा कांदा.
ते म्हणलं नसतं झालं.
सागर कांदा चल.
नाही नाही.
कांदा काय? तर शेवटी मित्रांनो कांदा आलेला आहे सागरच्या वाटणीला. तर सागर कांदा खाणार आहे, त्याच्याबरोबर त्याला आपण हे दिलेलं आहे बॉबी.
हो.
कांदा खा की एक घास तरी खा बाबा, नाही चिटिंग होईल बाबा.
खा कांदा. हम्म.
गुलाबजाम सगळी खाऊन आलाय
कोल्हा
नाही नाही, खाऊन दाखव.
ना.
कोल्हा त्याने बघितलाय, त्याने
नाही, कांदा खा.
खाऊन दाखव, खाऊन दाखव.
बघितलाय की.
खाऊन दाखवा.
कचा कचा चावून दाखव. सगळ्यांनी मिरची मिरची टाकली.
तर चला मित्रांनो, तुम्हाला गेम कसा वाटला फॅमिली गेम नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पुढचा गेम जर कुठला नवीन घ्यायचा असेल तर कमेंट करून सांगा आम्हाला, गेम सुचवा, आम्ही फॅमिली गेम तुमच्यासाठी घेऊन येतो कृष्णाच्या गमती जमती या चॅनलवर.
बास करा की.
तर चला आता बाय बाय, thank you.
नक्की सांगा
सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा.
आणि शेअर करा.
बाय.